शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी बस मिळावी यासाठी नांदेड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी थेट रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू केले. खैरकवाडी येथील शाळेत जाणाऱ्या बससमोर बसून आंदोलन करत विद्यार्थ्यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. जोपर्यंत बस मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही. शिक्षण हक्काचा लढा आता शाळकरी विद्यार्थ्यांनीच उचलला आहे.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील हळदा ते मुखेड मार्गावर शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. वेळोवेळी बस सोडण्यासाठीची मागणी करूनही आगार प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर विद्यार्थी संतप्त झाले आहेत. मुखेड तालुक्यातील गैरकावाडी येथे शाळकरी विद्यार्थ्यांनी बस समोर ठिय्या धरून आंदोलन सुरू केले. विद्यार्थ्यांनी स्पष्ट सांगितले की जोपर्यंत आगार प्रमुख बस सोडण्याचे लिखित आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही तेथेच बसणार. विद्यार्थ्यांचे पालकही या आंदोलनाला पाठिंबा देत असून शाळेत जाण्यासाठी वेळेवर बस न मिळाल्याने मुलांचे शिक्षण धोक्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. स्थानिक नागरिकांनीही विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला असून शिक्षणासाठी आवश्यक असलेली वाहतूक सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय.
गाडीत लेकरं मावून आलेत, तिथं डिपो मध्ये गेल्या महिना झालं तर एक डिपो मध्ये गेलं की आम्हाला म्हणतो उद्या गाडी सोडतो, उद्या गाडी सोडतो. हळद्यापासून ग्रामपंचायतचे लेटर डेपो मध्ये नेऊन दिल्या तरी गाडी सोडा तयार नाहीत. हाय ते गाडी टाइमला येत नाही आणि एवढे लेकरं गाडीतून बसत नाही, अर्धे निम्मे लेकरं घरी सोडावं लागतात. शाळेचा टाइम दहा नऊ वाजता आहे, साडे नऊ वाजता आहे, दहा वाजता साडे दहा वाजता गाडी जाते. बोला बोला.
आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे.
आमच्या कॉलेजला लेट झाल्यावर आम्हाला पनिशमेंट करायलेत, पनिशमेंट करायलेत. मग आम्हाला जमत नाही ना, आम्हाला एक गाडी सोडावंच लागते.
आमचा गेट बंद करायला का?
आणि यानं पास काढून घेताना बरं करतात.
आणि ते पण सोडायला पाहिजे साडे नऊ ला करेक्ट.
कुठून ते कुठून गाडी सोडायची आहे?
सर शाळेत खेळत नाही आले, सांगा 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 पटकन.
हळदा ते मुखेड
एक्स्ट्रा गाडी पाहिजे सर, फक्त विद्यार्थ्यासाठी गाडी पाहिजे आम्हाला.
एक्स्ट्रा.
शाळकरी विद्यार्थ्यांनी केलेल्या या ठिय्या आंदोलनाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, कारण शिक्षण हा मूलभूत हक्क आहे आणि त्यासाठी वेळेवर बस उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांचा हा आवाज प्रशासनापर्यंत कसा आणि किती पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.